नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. व्यवसायात भागीदारी करून नफा कमवून देतो असं आमिष दाखवून कदमवाक वस्ती येथील एका व्यावसायिकाला दोन भामट्यांनी 13 लाखांपेक्षा जास्त रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी श्रीपाद बळप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोईन खान आणि अब्दुल फैजुल्ला खान यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना हवेली तालुक्यातील कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीत 14 जुलै 2023 ते 20 एप्रिल 2025 या कालावधीत घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीपाद बळप आणि मोईन खान आणि अब्दुल खान हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत, तर आरोपी हे पोलपाट, चाळण, पिंजरे विक्रीचा होलसेल व्यवसाय करतात, तसे बांगड्याही बनवतात. त्यांनी बळप यांना आणि हस्तकला व्यवसायात खूप फायदा आहे, तुम्ही यामध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला यामध्ये व्यवसायामध्ये भागीदारी देतो असं सांगितलं. यावर बळप यांनी विश्वास ठेवून त्यांना चेक आणि RTGSद्वारे 20,63,000 रुपये दिले. त्यानंतर त्यांनी बळप यांना गुंतवणूक करण्यास सांगितले. 7,33,000 रुपये रक्कम परत दिली, परंतु उर्वरित 13,30,000 रुपये दिले नाहीत. श्रीपाद बळप यांनी त्यांच्याकडे गुंतवलेल्या रकमेची मागणी केली असता त्यांनी ती रक्कम देण्यास टाळाटाळ करून उडवाउडवीची उत्तरं दिली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर बळप यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध फसवणुकीची तक्रार दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.